बाप्पा चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. बाप्पा चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. विनंती आमची एकच त्यांना, लवकर यावे पुढल्या वर्षा. विनंती आमची एकच त्यांना, लवकर यावे पुढल्या वर्षा. सजावट झाली, मोदक झाले, झाली बाप्पाची आरती. सजावट झाले, मोदक झाले, झाली बाप्पाची आरती. आता मात्र वेळ आली बाप्पाच्या विसर्जनाची. पुनरागमनायच म्हणत तरळले अश्रू डोळ्यात. पुनरागमनायच म्हणत तरळले अश्रू डोळ्यात. पण बाप्पांकडे बघता गवसले ते आमच्याच हृदयात. पण बाप्पांकडे बघता गवसले ते आमच्याच हृदयात. आरती झाली, नमस्कार केला, आली वेळ विसर्जनाची. आरती झाली, नमस्कार केला, आली वेळ विसर्जनाची. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत शेवटी तयारी केली मनाची. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर येण्याची गोड ताकीद दिली बाप्पाला. पुढच्या वर्षी लवकर येण्याची गोड ताकीद दिली बाप्पाला. त्याची आई पार्वती माता उभी असेल त्याच्या स्वागताला. त्याची आई पार्वती माता उभी असेल त्याच्या स्वागताला. पार्वती मातेकडे जात होते बाप्पा. पार्वती मातेकडे जात होते बाप्पा. योगायोग असावा माहिती नाही, बारीक अश्रू आले होते बाप्पांच्या नयनात. पुढच्या वर्षी लवकर या म्हणल्यावर बाप्पा हसले किंचित. पुढच्या वर्षी लवकर या म्हणल्यावर बाप्पा हसले किंचित. म्हणाले, पुढच्या वर्षी तर येईनच लवकर, पण सदैव आहे तुमच्या पाठीशी हे मात्र निश्चित.